नमस्कार, मी वंदना सलवदे वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. आज आपण नातेसंबंध या संदर्भाने आईवडील आणि मुलं यांचं नातं यावरती बोलणार आहोत. खरं तर जेव्हा मुलं लहान असतात तेव्हा त्यांची अशी अपेक्षा असते की आपल्या आईनं वडिलांनी आपल्याला प्रत्येक वेळेस प्रत्येक गोष्टीमध्ये रिस्पॉन्स दिला पाहिजे, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षणी ते आपल्यासोबत असायला हवेत. विशेष करून वडिलांच्या संदर्भाने तसं मुलांना खूप वाटत असतं, कारण वडील एकदा सकाळी ऑफिसला गेले की संध्याकाळी येतात आणि पुन्हा संध्याकाळी आले की थोडंफार मुलांना वेळ देतात न देतात त्यांच्या वेगळ्या गोष्टीमध्ये व्यस्त असतात, म्हणजे सोशल मीडिया असेल, मित्र, गप्पा टप्पा अशामध्ये. आणि मग त्या लहान मुलांना असं वाटत असतं की आपले बाबा आपल्यासोबत असायला हवेत, आपल्यासोबत खेळायला पाहिजे, आपल्यासोबत गप्पा मारायला पाहिजेत, आपल्याला फिरायला न्यायला पाहिजे रोज, अशी त्यांची अपेक्षा असते. किंवा अभ्यास त्यांनी घेतला पाहिजे, किंवा आईने प्रत्येक गोष्ट माझी मन लावून ऐकली पाहिजे, मी काहीही का सांगेना, म्हणजे शेजारच्या मुलांनी किंवा मित्रांनी काही बोलले, मारले, किंवा शाळेमध्ये गेल्यानंतर डबा कोणाशी शेअर केलेला आहे, आज शाळेमध्ये काय काय झालेलं आहे. बघा, मुलं शाळेतून घरी आल्यानंतर जे त्यांच्या तोंडाचा पट्टा सुरू होतो की मम्मी असं, पप्पा असं, हे झालं, आज दिवसभर आम्ही ते केलं, हे केलं. आपण विचारायची सुद्धा गरज लागत नाही, ते सांगायला इतके उत्सुक असतात. आणि आपल्याकडं मात्र वेळ नसतो, आपण कामामध्ये व्यस्त असतो. आई स्वयंपाकघरामध्ये, बाबा सोशल मीडियावरती असतील किंवा त्यांचं अदर काम असेल. मग असं आपण जर वेळ दिला नाही तर मात्र मुलंसुद्धा मग TV बघतील किंवा मोबाईल खेळत बसतील. आणि मग जो नात्यामधला जो सुसंवाद आहे, जी अटॅचमेंट आहे, ती कुठंतरी कमी होत चालली आहे असं वाटतंय. बघा तुम्ही, आता मुलं जी आहेत, पूर्वी कसं असायचं की घरी पाहुणे येणार आहेत म्हणून मुलांना आपण काय करायचो की मध्ये मध्ये बडबड करू नये, मुलं मध्ये मध्ये बडबड करू नये, मध्येच काहीतरी बोलतील किंवा काहीतरी पाडतील किंवा दंगामस्ती करतील, यासाठी आपण त्यांना आधी सूचना द्यायचो, गप्प बसायचा, शांत बसायचं, काही बोलायचं नाही. आणि आता उलटी परिस्थिती आहे. आता पाहुणे येतात पण मुलं सोशल मीडियावरती व्यस्त असतात. किती का लहान असेना, आपल्याला सूचना सांगायची गरजच नाही हो. मुलं एखादा मोबाईल घेतात आणि गेम खेळत बसतात, त्यांना काही घेणं देणं नाही की म्हणजे आपल्या घरी पाहुणे आले आहेत त्यांच्याशी बोलावं. आत्ता आपण म्हणतो आहे की बोल जरा, मोबाईल बाजूला ठेव, आपण आता असं सांगतो आहे.
कारण त्या गरज आता ती निर्माण झालेली आहे. कारण मुलं सोशल मीडियावरती इतके म्हणजे मोबाईलच्या माध्यमातून यूट्यूबचे व्हिडिओ असतील, गेम असतील किंवा इंस्टाग्राम असेल किंवा त्यांचं व्हॉट्सअप असेल, तर मुलं त्या त्या ह्याच्यामध्ये खूप व्यस्त आहेत. आणि कुठंतरी ही अटॅचमेंट आहे पालक आणि मुलं यांच्यातली कमी होत चाललेली आहे. आणि मग आपण कदाचित पालकच त्या गोष्टीसाठी जबाबदार आहोत असं मला वाटतं आहे. आता एक प्रसंग असा आहे बघा की एक दोघं नवरा बायको होते आणि त्यांना एक मुलगी होती. आणि ती जी मुलगी होती ती छोटी असताना बाबांना खूप मिस करायची, वडिलांना. कारण वडील एकदा सकाळी गेले की रात्री ती झोपल्यानंतरच यायचे आणि सकाळी ती उठायच्या अगोदर ते कामाला जायचे, म्हणजे ते <clears throat> त्यांचा बिझनेस होता. मग तिला वाटायचं की आपल्या बाबाची ना आपली भेटच होत नाही, आपले बाबा आपल्यासोबत खेळत नाहीत, गप्पा मारत नाहीत, आपल्या स्कूलमध्ये येत नाहीत, आपल्याला बागेत नेत नाहीत, अशी ती तक्रार असायची ती लहान असताना. मग नंतर नंतर तिला ती इतकं अंगवळणी पडली, इतकी सवय पडली त्या गोष्टीची, नंतर ती त्या गोष्टी कुठल्याही बाबांकडे हट्ट करणं बंद केली. विचारायची नाही की आपण खेळायला जायचं किंवा बागेत जायचं असं काही म्हणायचे नाही. ते असे ह्या वातावरणामध्ये मोठी मोठी होत गेली तशीच. आणि बाबांनाही कधी असं वाटलं नाही. बाबांना असं वाटायचं की मी हे जे काय करतो आहे ते माझ्या मुलीसाठी करतो आहे. मी हे जे काय करतो आहे कष्ट दिवस रात्र माझ्या मुलीचं चांगलं, प्रत्येक गोष्ट मी माझ्या मुलीचे हट्ट पुरवावं, तिला खूप चांगल्या चांगल्या गोष्टी द्याव्या, चांगलं शिक्षण द्यावं, ह्यासाठी मी करतो आहे. ह्या म्हणजे समजमध्ये ते असतात आणि आपलं काम ते करत असतात. मग होतं काय की असे बरेच दिवस जातात, मुलगी खूप मोठी होते, शिक्षण पण छान घेते आणि मग तिचं लग्न होतं आणि ती परदेशात स्थायिक होते. तिला छान स्थळ येतं, ते परदेशात लग्न करून देतात आणि ती तिथं स्थायिक होते. मग बाबा इथं असतात. मग काही दिवसानंतर आईला देवाज्ञा होते, ती देवाघरी जाते आणि बाबा एकटेच पडतात याची जाणीव त्या मुलीला होते. आणि मग ती तिथून परदेशात जरी असली तर रोज एक फोन ती बाबांना करणारच. आणि 1-2 महिन्याने, 3 महिन्याने ती बाबाकडे यायची, बाबाची विचारपूस करायची, त्यांचं खाण्यापिण्याचं, त्यांचं औषध, त्यांची इतकी सेवा शुश्रूषा करायची की खूप म्हणजे तिने अटॅचमेंट बाबाशी कधी तुटू दिली नाही. मग बाबाला रिअलाईज होतं की अरे इच्छा म्हणतो, मी जेव्हा माझ्या मुलीला मी लहान असताना तिला साधं वेळ दिलो नाही, तिच्याशी मी बोललो नाही व्यवस्थित, तिचं बालपण मी एन्जॉय केलं नाही, ती कशी मोठी झाली, तिचे बाल हट्ट मी पुरवू शकलो नाही, ह्याचं खंत त्या बाबांना असते मनात कुठंतरी. आणि मग ते मुलीला बोलून दाखवत नाहीत, पण मुलीच्या पण मनामध्ये असते ती गोष्ट की <clears throat> बाबांनी मला वेळ दिले नाहीत लहान असताना, पण मी मात्र बाबांना आता पुरेपूर वेळ देणार. आणि तिच्या वागण्यातून, तिच्या बोलण्यातून हे सतत म्हणजे बाबांना जाणवत असतं, अपराधीपणासारखं वाटत असतं की मी माझ्या मुलीला लहानपणी वेळच देऊ शकलो नाही. आणि मग ते एका सभेमध्ये जातात आणि म्हणतात की माझी खूप संपत्ती आहे, खूप पैसा आहे, पण मला आता शेवटी असं वाटत आहे की माझ्या मुलीचं लहानपण मला कोणी परत देईल का? मला तिचे लाड करायचे आहेत, मला तिचा सगळा हट्ट पुरवायचा आहे, तिला बागेत न्यायचं आहे, तिच्यासोबत वेळ घालवायचा आहे, तिचा अभ्यास घ्यायचा आहे, तिच्याशी खूप गप्पा मारायचे आहेत, तर माझ्या मुलीचं बालपण कोण देऊ शकेल का? तर असं होत नसतं. ज्या त्या वयामध्ये ज्या त्या गोष्टी आपण ॲज अ पालक म्हणून मुलांशी अटॅचमेंट टिकवून ठेवण्यासाठी किंवा काय म्हणतात एक प्रेम मुला मुलींचं आणि आईवडिलांचं एक बॉन्डिंग तयार होण्यासाठी आपण लहान वयामध्ये जेव्हा मुलं आपल्याबरोबर वेळ घालवण्यासाठी हट्ट करतात, फिरायला जाण्यासाठी हट्ट करतात, बाबा तुम्हीच अभ्यास घ्या मला असं जेव्हा म्हणतात, बाबा तुम्ही माझ्याशी गप्पा मारा असं जेव्हा म्हणतात, त्यावेळेस आपण सगळी कामं बाजूला ठेवून तिथं वेळ आपण दिला पाहिजे. मुलांनी आपल्याला कधीच असं म्हटलेलं नाही आहे की तुम्ही आम्हाला खूप पैसा कमवून द्या, आमचे लाड म्हणजे काय आमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करा. नाही, आपल्या स्वतःच्या पालक म्हणून आपल्या स्वतःच्याच मनात असतं की बाबा मला माझ्या मुलांसाठी हे करायचं आहे, ते करायचं आहे. पण सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट कुठली आहे तर आपल्या मुलांसोबत आपण वेळ घालवणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आपण वेळेत सावरलो आणि आपल्या मुलांशी छान पद्धतीने त्यांच्याशी गप्पा मारू शकलो, वेळ घालवू शकलो, तर आपलं पालकत्व खरोखर खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी समृद्ध होईल आणि मुलंसुद्धा त्या प्रेमाच्या मायेच्या उभेमध्ये खूप छान पद्धतीने वाढतील. त्यांचा मानसिक विकास, शारीरिक विकास, सामाजिक विकास, त्यांचा बौद्धिक विकास, त्यांचा IQ EQ, त्यांचा भावनात्मक विकास खूप छान पद्धतीने होईल. तर आपण हे पालक म्हणून नक्कीच केलं पाहिजे. आजच्या या व्हिडिओमध्ये इतकंच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि मनशांती हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.